SPN news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. सातपूर कॉलनी परिसरात भडकते का टोळीयुद्ध? तरुणांच्या दोन गटात झालेल्या हाणामारीने संपूर्ण परिसरातील नागरिक भयभीत. सविस्तर वृत्त असे, मागील आठवड्यात सातपूर कॉलनीतील 11 वर्षीय साईराज जगताप मारहाण प्रकरण आणि अपहरण प्रकरण ताजे असतानाच काल दिनांक 14 जून रोजी सातपूर कॉलनीतील 8000 वसाहतीत रूम नंबर 1274 या घरावर तरुणांच्या एका गटाने दगडफेक करत दहशत निर्माण केली. तर रात्री 9:45च्या सुमारास तरुणांच्या दुसऱ्या गटाने 8000 वसाहतीतीलच पाण्याच्या टाकीजवळ हातात धारदार शस्त्रे घेऊन व आरडाओरड करीत दहशत निर्माण केली. या सर्व घटना CCTV कॅमेऱ्यामध्ये कैद झाल्या असून या घटनेने मात्र नागरिक भयभीत झाले आहे. यावेळी स्थानिक रहिवाशांनी अधिक माहिती SPN न्यूजशी बोलताना दिली.
आता एक 15 एक मिनिटापूर्वी एक 7-8 टू व्हीलरवर 2-2 3-3 जण म्हणजे टोटल 15-16 जण येऊन इथं दहशत माजवण्याचा प्रकार झालेला आहे. गाड्यांची तोडफोड झालेली आहे. तसंच त्यांच्याकडं हत्यार देखील होते व ते इथं शिवीगाळ करून व तसेच आरडाओरडा करून इथं दहशत माजवण्याचा प्रकार झालेला आहे.
काय कारण होतं त्यांचं यायचं?
कारण आम्हाला माहिती नाही. आम्ही देखील इथं जोपर्यंत आम्ही इथं त्यांना धरण्याचा प्रयत्न केला तोपर्यंत ते पळून गेलेले होते.
पोलिसांना फोन केला होता?
हो, पोलिसांना फोन केलेला होता.
गांजा पिणाऱ्या मुलांचं जास्त ग्रस्त वाढलेला आहे. तर माझी पोलीस प्रशासनाला सुद्धा विनंती आहे का यांनी पोलिसांनी इथं जास्त ग्रस्त वाढवून या गांजा पिणाऱ्या जास्तीत जास्त आणि कमी वयाची मुलं आहेत हे खूप गांजा पिणारे, यांच्यावर कठोर कारवाई करून इथे त्यांना बसणं उठणं हे मुश्किल करावं आणि त्यांच्यावर कठोर कारवाई करावी. कारण आज जो प्रकार घडला आहे इथं 15 ते 20 जणांचा टोळकं आले होते आणि सगळे कमी वयाचे मुलं होते. तर त्यांना अशा नशेचा प्रकार लागला आहे जेणेकरून अजूनही पुढच्या पिढीला खूप या गोष्टीपासून धोका आहे. तर माझं पोलीस प्रशासनाला एक विनंती का इथे आमच्या जिजामाता चौक येथे ग्रस्त वाढवून यांच्यावर कारवाई करण्यात यावी, जेणेकरून या मुलांना कुठेतरी आळा बसेल आणि यांच्या नशेलासुद्धा कुठं आळा बसेल आणि बाकीचे आमचे जे आता यंग मुलं मोठे होत आहेत त्यांच्यावर चांगलं असे संस्कार घडतील असं त्यांनी पोलिसांनी इथं कारवाई करावी ही मागणी माझी.
या संपूर्ण प्रकाराने सातपूर कॉलनीत टोळीयुद्ध भडकते काय हा प्रश्न सामान्य नागरिकाला पडला आहे. या घटनेबाबत पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून पुढील तपास सुरू आहे.
SPN न्यूजसाठी प्रतिनिधी मुजम्मिल सय्यद. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.